करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस. का उत्तमाचा दिवस? कारण आपल्या देहामध्ये आनंदाचा सण, आनंदाचा उत्सव प्रत्यक्ष पाहता यावा यासाठी. कारण श्री गणेश जयंती, बाप्पांचं आगमन प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, आपल्याला हा ग्रंथ का वाचायला सांगितला, या ग्रंथामधला प्रत्यक्षपणे हा समास का प्रत्यक्षपणे वाचावा, तो सुद्धा सकाळ संध्याकाळ का भलं मोठं सामर्थ्य या प्रत्यक्षपणे समासामध्ये आहे, याचं विवरण, याचं श्रवण प्रत्यक्षपणे करूया. दिवस उत्तमाचा. कोणता समास, कोणता दशक जर आपण पाहायला गेलो, दशक पहिला स्तवन नाम आणि त्यामधला समास दुसरा गणेश स्तवन नाम, हा समास आपल्याला प्राप्त झालेला आहे. ज्याप्रमाणे आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, त्याप्रमाणे आपल्याला फलप्राप्ती होत असते. मग आपल्याला सुद्धा समर्थांनी, परमेश्वरांनी आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. मग सकाळ संध्याकाळ आपल्याकडून उपासना, भक्ती, पूजा झालीच पाहिजे. जेव्हा होईल तेव्हा हा समास आपल्याकडून प्रत्यक्षपणे वाचन झालंच पाहिजे. कारण या समासामध्ये इतकं भलं मोठं सामर्थ्य का आहे? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, दशक पहिला स्तवन नाम, स्तवनीय कोण आहे, आपल्या हातून पूजा करून घेणारा कोण आहे, याची जोपर्यंत आपल्याला ओळख होत नाही तोपर्यंत आपल्याला कितीही आपण पूजा जरी केली, कितीही वाचन जरी केलं तरी आपल्याला त्याचं महत्त्व कळणार नाही.
आपल्या कामामध्ये येणारे प्रसंग, आपल्या कामामध्ये येणारे विघ्न दूर करणारा कोण आहे, तेच या समासामध्ये प्राप्त करून दिलेलं आहे. आपल्या संसारामध्ये अनेक अडचणी येतात, कुठलाही पैशाचा असेल, विद्यार्थ्यांचा बघा, मुलांचा शिक्षणाचा असेल, काय येतात, पुत्रार्थी मिळे पुत्र, एखाद्याचं लग्न झालेलं आहे, त्याला पुत्रप्राप्ती होत नाहीये, मनात अनेक प्रश्न उद्भवत असतात. सर्व सार या प्रत्यक्षपणे समासामध्ये प्राप्त करून दिलेला आहे. आपण विचार करू, अरे आपण तर दररोज देवाची भक्ती करत असतो, पूजा करत असतो, मग हा समास का वाचावा, वाचलाच पाहिजे का? नक्कीच, कारण मंगलाचरण आहे. आपलं आचरण शुद्ध करण्याचं एकमेव ठिकाण, कारण आपण प्रपंचामध्ये आहोत, संसारामध्ये आहोत, बरोबर की नाही? आपलं आचरण जर शुद्ध असेल तर आपण निष्ठेने, विश्वासाने एकाग्र होऊन भक्ती नक्कीच करणार आहोत. मग समास दुसरा गणेश तवन्ना. मग ज्यावेळी प्रत्यक्षपणे जी सुरुवात करून दिलेली आहे, ओम नमो जी गणनायका सर्व सिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा. आपला संपूर्णपणे देह, संपूर्णपणे शरीर हा अज्ञानाने भरलेला आहे. जे अज्ञान भरलेलं आहे ते अज्ञान बाहेर काढण्याचं काम प्रत्यक्षपणे परमेश्वर करत आहे. अज्ञान मूल हरणम जन्म कर्म निवारणम ज्ञान वैराग्य सिद्धार्थे सद्गुरुपादो दकम पिपेत. मग हेच आपल्यासाठी का प्राप्त करून दिलेलं आहे? मग हे कोणत्या रूपाने बाहेर काढलं जाईल? तर एकच आहे, बोधरूपा. कारण भक्तिमार्ग ज्या प्रकारे या बोधातून प्रत्यक्षपणे दास घडावा हाच अट्टहास आहे. आपण पाहायला जर गेलो, आपल्या घरामध्ये सुद्धा अडीअडचणी येत असतात, संकटं येतात, विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, शिक्षण आहेत, त्यांचीसुद्धा आपल्याला काळजी होत असते. समर्थ म्हणाले, वंदुनिया मंगळनिधी कार्यकरिता सर्व सिद्धी. अभ्यास केला, प्रयत्न केले तर नक्कीच फळप्राप्ती होणारच आहे.
धनार्थ्यासी मिळे धन, पुत्रार्थ्यासी मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. आता मोक्ष सहजासहजी मोक्ष आपल्याला प्राप्त होणार नाही आहे. मोक्ष म्हणजे मोकळा केला, परंतु आपण केव्हा मोकळे होऊ? बरोबर की नाही? एखादी आपली परीक्षा झाली, शेवटचा पेपर जेव्हा असेल तेव्हा आपण मोकळा होतो. काय म्हणतो आपण तेव्हा? सुटलो बाबा, पेपर संपले, म्हणजे मोकळा झाला. बरोबर की नाही? म्हणजेच आपला देह मोकळा केव्हा होईल? जेव्हा आपल्याला प्रश्न संपतात तेव्हा आपण मोकळे होतो. बालपण आपलं असतं. संपूर्ण सार काय या ग्रंथामध्ये दिलेलं आहे, का समासामध्ये दिलेलं आहे? बालपणापासून ते वृद्धाप्यापर्यंत सर्व सविस्तर वर्णन प्राप्त करून दिलेलं आहे. कोणत्या प्रश्नामध्ये देह अडकलेला आहे? मोक्ष म्हणजे मोकळा केला. बालपणी आपण असतो, आपण काय विचार करतो? मी लहान आहे, जेव्हा मी शाळेमध्ये कॉलेजमध्ये जाईन तेव्हा मी बघा नक्कीच काय होईल, मोकळा होईल. जेव्हा तो कॉलेजमधून शाळेमधून बाहेर पडतो त्यावेळी पुन्हा कशामध्ये अडकतं? नोकरी, व्यवसाय, धंद्यामध्ये अडकत असतो. बरोबर की नाही? नंतर संसारामध्ये अडकत असतो. नंतर लग्न झाल्यानंतर मुलं मुली बघा प्रत्यक्षपणे सांभाळावे लागतात ना. म्हणजे सुटका कुठून आहे? शेवटी अडकलेलाच आहे देह. आपण ज्यावेळी परमेश्वराच्या चरणी असू त्यावेळी प्रत्यक्षात तिथेच आपण सुटलो जातो. ज्या व्यसनातून, ज्या 8 विषय विकारातून आपल्याला बांधलं गेलेलं आहे तिथून आपल्याला जी सुटका करायची आहे हीच सुटका परमेश्वराच्या चरणी असली पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, म्हणून नामे विघ्नहर आम्हा अनाथांचे माहेर, आधी करुणी हरिहर अमर वंदिती. आम्हा अनाथांचं माहेर आहे ना. प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो बघा का आपल्याला समाज प्राप्त करून दिलेला आहे. आपण पूजा अर्चा भजन कीर्तन नक्कीच करतच असतो. आपल्या घरामध्ये वास्तव्याला बघा प्रत्यक्षपणे गणपती बाप्पा आलेले आहेत. मग सकाळ संध्याकाळ आपल्याकडून नित्यनियमाने न चुकता जर हा समास आपल्याकडून वाचून घेतला तर ज्याप्रमाणे आपण एखाद्या कंपनीमध्ये काम करत असतो, तिथून आपल्याला बघा महिनाभरानंतर आपल्याला पगार मिळत असतो, त्यामध्ये खुश असतो की नाही? परंतु अजून खुशी केव्हा असते? ज्यावेळी आपल्याला एखादं काम केल्यानंतर दिवाळीचा बोनस येतो ना, तो मिळालेला बोनस हा पगारापेक्षा जास्त आपल्याला चांगला वाटतो. मग तसाच आज हा बोनसचा दिवस आहे. जे काही मागायचं आहे ते प्रत्यक्षपणे परमेश्वराकडे माग, नक्कीच तुला फलश्रुती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. का भाग दिलेला आहे? ईश्वर सभेसी आली शोभा, दिव्यांबराची फांकली प्रभा. मग ईश्वर सभेशी आली शोभा केव्हा? आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे. देवा पुढे बघा प्रत्यक्षपणे जेव्हा हार माळ प्रत्यक्षपणे निरंजन धूप आपण जेव्हा लावत असतो, सजावट करत असतो, तेव्हा पूर्णपणे तो मंदिर, पूर्णपणे मखर हा आकर्षिला जातो, उत्तम प्रकारे वाटत असतो. मग आपला देह हा कोमेजलेला का वाटतो? आपल्याला सुद्धा हातपाय डोळे नाक सर्व अवयव दिलेले आहे, परंतु ईश्वर सभेसी आली शोभा केव्हा? जेव्हा आपला देह हा परमेश्वराच्या भक्तीमध्ये, परमेश्वराच्या पूजेमध्ये, परमेश्वराच्या उपासनेमध्ये जेव्हा राहील, नामस्मरणामध्ये राहील, तेव्हा ईश्वराला बघा प्रत्यक्षपणे आपला देह आवडला जाईल. ईश्वर हा कधी कोणावर रागवत नाही, कोपत नाही, कधी कोणावर रुसत नाही. समर्थ म्हणाले, दीनाचा दयाळू, मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जगीदास बाळू. का सांगितलंय? ज्यांच्या घरी 1.5 दिवसांचा गणपती आहे, बरोबर की नाही? प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, हा आपला भावार्थ आहे. मनी नाही भाव देवा मला पाव, म्हणजे काय? आपण 1.5 दिवसांचा गणपती ठेवतो का? कधीतरी बघा प्रत्यक्षपणे काही लोक 5 दिवसांचा ठेवतात, 2.5 दिवसांचा ठेवतात, 7 दिवसांचा ठेवतात, 10 दिवस, 15 दिवस, मर्जीवर असतं, बरोबर की नाही? पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलं, आपल्या घरात 1.5 दिवसांचा गणपती आहे तर नक्कीच 1.5 दिवस आपल्या पूजेनंतर बघा प्रत्यक्षपणे जे आपण गणपतीची आरती असेल, पूजा वगैरे झाल्यानंतर हा समास आपल्याला नित्यनियमाने वाचायचा आहे, बरोबर की नाही? पण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, ज्यांच्या घरी 5 दिवस आहे, 5 दिवस सकाळ संध्याकाळ वाचता यायला पाहिजे. ऐसा गणेश मंगल मूर्ती. आपल्या घरात आनंदाचं वातावरण असतं. या वातावरणामध्ये आपल्याला आचरण हे शुद्ध ठेवता आलं पाहिजे.
तोम्यास तविला यथामती, वांछा धरुनी चित्ती परमार्थाची. मग आपलं मन संपूर्णपणे संसारामध्ये असतं. संसाराचे प्रश्न सुटता सुटता नाकी नऊ येतात, परंतु जी प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला त्या परमार्थातूनच मिळत असतं. म्हणून आजचा हा समास आपल्याला का प्राप्त करून दिलेला आहे, का गणेश स्तवन आपल्याला वाचायला सांगितलेलं आहे, त्या वाचनातून आपल्याला मनन करायचं आहे, मननातून निजध्यास, बघा श्रवण मनन आणि निजध्यास या त्रिवेणी संगमावर आपल्याला तिथे उभं राहायचं आहे. नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं नाही आहे, तर त्यातून आपल्याला अर्थबोध प्रत्यक्षपणे घेता आला पाहिजे. काय ओवीमध्ये सामर्थ्य आहे, काय ओवीमध्ये अर्थ दडून लपलेला आहे, ते आपल्याला शोधायचं आहे. शोधा म्हणजे सापडेल हो. समर्थ म्हणाले ज्या प्रकारे बघा, ऐसा सर्वांगे सुंदरू सकळ विद्यांचा आगरू, त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे. ध्यान गणेशाचे वर्णिता, मती प्रकाश होय भ्रांता, गुणानुवाद श्रवण करिता ओळे सरस्वती. का भाग दिलेला आहे? ध्यान कुठे असावं हे कळलं पाहिजे. मती प्रकाश होय भ्रांता, गुणानुवाद श्रवण करिता. श्रवणामध्ये इतकं भलं मोठं सामर्थ्य आहे की दुसरं कितीही काही केलं तरी काहीच प्राप्त होणार नाही. म्हणून श्रवणाचा हा अधिकार आहे. आळसे करीत होणार, आळसपणा नसावा, कुठलंही कारण नसावं. आपल्याला वेळ जरी मिळाला नाही तरी बघा प्रत्यक्षपणे हा समास आपल्याकडून जेव्हा वाचता येईल तेव्हा नक्कीच वाचला पाहिजे. समर्थ म्हणाले प्रत्यक्षपणे सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात आहे. जय जय रघुवीर समर्थ.